नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण या उडत्या खाडीच्या कोळंब्या आणलेल्या आहेत, ताज्या ताज्या आहेत. तर आता मी या साफ करून घेते. तेल तापलं की त्यामध्ये ठेचलेलं लसूण आणि मिरची घालूया. लसूण आणि मिरची परतून घेऊया. आता आपण त्यामध्ये मसाले घालून घेऊया. तर इथे आगरी पद्धतीचं लाल तिखट एक चमचा, अर्धा चमचा हळद आणि थोडंसं हिंग घालून मस्त परतून घेऊया. मसाल्यांमधून सौम्य असा सुवास बाहेर पडेसपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आज आपण या कोलंबीच्या कालवणामध्ये एक वेगळा घटक घालणार आहोत. तर कोणता घटक घालतोय हे बघण्यासाठी रेसिपी पूर्ण बघा. तसंच सौम्य सुवास बाहेर पडलेला आहे, त्यामध्ये कोळंबी घालून घेऊया. कोळंबी घातल्यानंतर कोळंबी मसाल्यामध्ये परतून घेऊया. तुम्ही बघू शकताय मसाल्यांमध्ये परतत असताना कोळंबीचा रंग चेंज झालेला आहे आणि सुवास देखील मस्त बाहेर पडलेला आहे. फोडणी अगदी दणक्यात झालेली आहे. आता आपण त्यामध्ये गरम पाणी घालूया. चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतर एक बटाटा घालून घेऊया, कारण आगरी कालवण हे बटाट्याशिवाय अपूर्णच. आणि आता हे कालवण शिजायला तीन चार मिनिटं मीडियम आचेवर ठेवूया. कोळंबी शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर आता झाकण देऊन चार पाच मिनिटं शिजायला ठेवूया. तर तीन चार मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. मस्त कालवण तयार झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये तर आता कालवणामध्ये आपण ओलं खोबरं घालूया. घातल्यानंतर मिक्स करून घेऊया. आता या कालवणामध्ये आपण आंबटपणासाठी टॅमॅटो, कोकम किंवा चिंच नाही घालणार, तर एक सिक्रेट घटक घालणार आहोत आणि तो मी आता तुम्हाला सांगणार आहे. आणि तो म्हणजे आत्ता झाडाला एका कोवळी पालवी येते आणि ती पालवी आपण या कालवणामध्ये घालणार आहोत. तर ती पालवी कोणती? तर ती पालवी आंबट असते, चवीला आंबट असते, म्हणून ती या कालवणात घालणार आहोत. आणि ही को-, कोवळी पालवी खूप छान लागते. तर ती पालवी आहे ही चिंचेची पानं आणि फुलं आणि त्याच्या थोड्याशा ह्या कळ्या.
खूप छान चव कालवणाला येते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि एखाद मिनिटभर गॅस हाय फ्लेमवर ठेवून उकळी काढायची आहे आणि त्यात थोडासा गरम मसाला घालूया. तर छानशी उकळी आलेली आहे, कालवण रेडी झालेलं आहे. तर अशा प्रकारे मंडळी कोळंबीचं कालवण तयार झालेलं आहे. आणि त्यामध्ये ही जी चिंचेची पानं, फुलं, कळ्या टाकलेल्या आहेत त्यामुळे ह्या काल कालवणाला एक अप्रतिम अशी चव येते. तर तुम्ही नक्की करून बघा. छान उकळी आलेली आहे, गॅस बंद करून घेते. तुम्हाला जर रस्सा वाढवायचा असेल तर यामध्ये थोडंसं तुम्ही गरम पाणी घालू शकता. पातळ वाटत असेल तर तांदळाचं पीठसुद्धा लावू शकता. पण ह्या कालवणामध्ये कोथिंबीर शक्यतो घालू नये, कारण जो चिंचेच्या पानांचा स्मेल आहे तो या कालवणाला पुरेसा आहे. तर अशा प्रकारे चिंचेची पानं, फुलं, कळ्या घालून कोलंबीचं कालवण रेडी झालेलं आहे. गरम गरम भातासोबत ते खूप भारी लागतं, तर नक्की करून बघा. आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.